बातमीपत्र सविस्तर पाहूया आणि एका मोठ्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात करूया. युवक काँग्रेसचे साठ पदाधिकारी तडकाफडकी पदमुक्त झाले. संघ मुख्यालयाला घेराव घालण्यावरून मोठा वाद निर्माण झालाय. आंदोलनावरून युवक काँग-, युवक काँग्रेसमध्ये मोठा वाद निर्माण झालाय. संघ मुख्यालयाला घेराव घालण्यासाठीच्या आंदोलनावरून युवक काँग्रेसमध्ये जोरदार वाद निर्माण झालेला आहे. युवक काँग्रेसच्या या अत्यंत महत्त्वाच्या आंदोलनामध्ये दांडी मारल्यामुळे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या साठ पदाधिकाऱ्यांना तडकाफडकीनं पदमुक्त करण्यात आलंय. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसमधील सुमारे साठ पदाधिकाऱ्यांना तडकाफडकीनं त्यांच्या जबाबदारीपासून कार्यमुक्त करण्यात आलेलं आहे. पदावरून दूर करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांमध्ये विजय वडेट्टीवार यांची कन्या आणि युवक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार, Congress आमदार विकास ठाकरे यांचे सुपुत्र युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस केतन ठाकरे आणि प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस अनुराग भोयर, प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस मिथिलेश कंधेरे यांच्यासह अनेक युवक Congress पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. युवक काँग्रेसनं नागपूरमध्ये संघ मुख्यालयावरती जाऊन संघ प्रमुख मोहन भागवत यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलेला होता, आंदोलन करण्यात आलेलं होतं. मात्र या आंदोलनामध्ये युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू आणि युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत यांच्यासह काही कार्यकर्ते हे सहभागी झालेले होते. मात्र पोलिसांनी या सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं होतं. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. हितेश मेश्राम आपले प्रतिनिधी नागपूरहून जोडले गेलेले आहेत. हितेश, संघ मुख्यालयाला घेराव घालण्यावरून Congress अंतर्गत आता वाद समोर आलेला आहे, ज्यामध्ये अनेक Congress युवक Congress जे आहेत ते नाराज आहेत. साठ युवकांनी याबाबत पदमुक्त कार्यकारी जी सूचना आहे ती देण्यात आलेली आहे. अनेकांनी आंदोलनाला दांडी मारल्यावरून हा वाद उफाळलेला आहे. हितेश,
नक्कीच तेजस, बघितलं गेलं तर काल संध्याकाळच्या वेळी जे आहे युवक Congress आक्रमक झालं होतं. देवळिया भवन जे आहे नागपूरमधलं मध्यवर्ती जे कार्यालय आहे त्या कार्यालयात जे Congress चे युवक काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते जमा झाले होते. मात्र काही पन्नास एक कार्यकर्ते जमा झाले होते. सगळ्यांना सांगितल्यावर देखीलही काही कार्यकर्ते जे आहे आले नाही. त्यामुळे जे आहे कुठेतरी असंतोष आणि राग निर्माण होत आहे आणि त्यामुळे जे बाकी जे कार्यकर्ते तिथे पोहोचले नाही त्यांच्यावर जे आहे सुमारे साठ पदाधिकाऱ्यांवर जी आहे ही कारवाई करण्यात आल्याचं आपल्याला प्राथमिक माहिती मिळत आहे. आणि हा जो घेराव होता हा देवळिया भवन पासून तर बाजूलाच असलेल्या संघ मुख्यालयावर हा घेराव करण्यात येणार होता. मात्र पन्नासच कार्यकर्ते असल्यामुळे पोलिसांना येथे यश आलं होतं. दहा पाऊलही जे कार्यकर्ते होते ते पुढे जाऊ शकले नाही आणि त्यामुळे ही जी कारवाई आहे ही पक्षाकडनं जी आहे करण्यात येत आल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामध्ये युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस असतील शिवानी वडेट्टीवार जे आहेत त्यांना ते असतील किंवा विकास ठाकरे जे नागपूरचे आमदार आहेत Congress चे त्यांचे पुत्र जे आहेत केतन ठाकरे जे आहेत, असे अनेक ना अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पदमुक्त जे आहे करताना इथे आपल्याला प्राथमिक माहिती मिळत आहे.
अगदी हितेश, पण ह्या साठ पदाधिकारी तडकाफडकी पदमुक्त करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये विजय वडेट्टीवार यांची कन्या शिवानी वडेट्टीवार यांचा देखील समावेश आहे. यामुळे कुठेतरी आता पुन्हा एकदा Congress च्या अंतर्गत वाद उफाळलेला आहे हे अर्थात आहे. मात्र यामुळे विजय वडेट्टीवार यांची नाराजी समोर येऊ शकते का?
नक्कीच बघितलं गेलं तर काही कारणास्तव गेले नसतील असं कारणे दाखवा नोटीस देखील त्यांना बजावण्यात येणार आहे. मात्र नेमकं कारण काय आहे, का बरं ते आदेश दिल्यावर देखील पोहोचले नाही, या संदर्भातल्या जी काही चर्चा आहे ती पक्षश्रेष्ठी जी आहे ते ठरवतील आणि त्यानंतर पुढची काय कारवाई असेल याकडे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे. मात्र सध्या तरी जे आहे या साठ कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना जे आहे पदमुक्त केल्याचं आपल्याला माहिती जी आहे प्राथमिक मिळत आहे. तेजस.
अगदी धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.